Hingoli जिल्ह्यातील वसमत शहरात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या युवा जिल्हाध्यक्ष कन्हैया बाहेती यांच्या नेतृत्वात शहरातील संपूर्ण शाळेच्या विद्यार्थ्यांनी कोलकाता आणि बदलापूर यांसह MAHARASHTRAतील वीस ठिकाणी चिमुकल्यांसह डॉक्टर महिलेवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ शहरातील प्रमुख मार्गाने शांततेत मूक मोर्चा काढला. हा मूक मोर्चा शहरातील प्रमुख मार्गाने काढत उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत MAHARASHTRAचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन देण्यात आले. गुन्हेगाराला फाशीची शिक्षा देण्याची मागणी या प्रसंगी करण्यात आली. यावेळी शहरातील सर्वच विद्यार्थी या आंदोलनात सहभागी झाले होते.
बी वाटत नाही. आता जर की नाही घरचे आमच्यावर शा- आमच्या विश्वासानं शाळेवर पाठवतात आणि शाळेतले जर असे करत असेल, आम्ही जावं तरी कुठं, घरी राहावं का की नाही, घरी कसं राहावं? आमचं शिक्षणाचं वय आहे आणि आम्ही शाळेमध्ये जर असं करू लागल्यावर आमचं कसं व्हावं, कसं कसली सुरक्षा आम्हाला भेटायली?
शासनाला काय सांगू इच्छिते तू?
शासनाला इतकं सांगायलो की तुम्ही जर लाडकी बहीण जर योजना काढत असाल, लाडकी बहीणच सुरक्षित नाही तर कसं होईल? लाडकी बहीण योजना काढून तुमचं काय भेटणार आहे? शासनाला इतकं सांगायचंय की शाळेत तर शाळेत तर सुरक्षा भेटली पाहिजे आम्हाला. रस्त्याने याने तर आम्हाला की नाही सुरक्षेचं तर काही दिसतच नाही, पण शाळेत तरी सुरक्षा भेटलीच पाहिजे.
अशा कृत्य करणाऱ्या नराधमांना शिक्षा कोणती द्यावी आणि किती वेळात द्यावी?
एक तर त्यांना एक तर त्यांना फाशी द्या, नसता आमच्याकडे हवाली करा, आम्ही त्यांना शिक्षा देऊ. त्यांना जे करायचं ते आम्ही करू.
शाळेत कोणती सुविधा भेटत नाही तुम्हाला?
आमच्या शाळेत सर्व सुविधा आहेत, पण बाकीच्या शाळेत पण सर्व सुविधा भेटलीच पाहिजे ना. की असं नाही की सगळ्या शाळेंना सगळी सोय भेटतीच म्हणून. सगळ्या शाळेतल्या मुलींना जेवढी आम्हाला भेटते तेवढी त्यांना पण भेटलीच पाहिजे. तर सुरक्षा जर शाळेतच भेटली नसल्यावर कसं करावं आम्ही?
बरं, सुरक्षेविषयी तू काय बोलशील? काय काय पाहिजे शाळेत?
शाळेत शाळेत तर सीसीटीव्ही कॅमेरे वगैरे सगळं पाहिजे ना. मुलींना मुलींचा वार्ड वेगळा पाहिजे, मुलांचं वेगळं पाहिजे, मुलींना सगळी वेगवेगळी सुविधा पाहिजे.
खेड्यापाड्यातून येणाऱ्या लेकरांना काय पाहिजे?
त्यांना त्यांच्या बसची सुविधा पाहिजे, त्यांना कंडक्टर त्यांची महिला पाहिजे, त्यांच्यासोबत जर काही अन्याय होत असेल त्याच्या विरुद्ध पण हे पाहिजे.
N T V news Marathi, Hingoli.